Good morning. आज माझा बेस्ट डे आहे, कारण माझे सगळे प्रोडक्ट्स रिसीव्ह होत आहेत मला. पहिले तर मी या भाज्या ऑर्डर केल्या, कारण रेड कॅबेज, लेटस ह्या सगळ्या भाज्या आपल्याला मार्केटमध्ये मिळत नाहीत. आणि बेस्ट डे याच्यासाठी, कारण मी थोडेफार प्रोडक्ट्स ऑर्डर केलेले, सो ते आता मला पटापट रिसीव्ह होत आहेत. सो क्विकली शेअर करते मी काय काय ऑर्डर केलं आहे. पहिले तर मी हे मिक्सर जार्स ऑर्डर केले, कारण माझं छोटं मिक्सरचं भांडं पूर्ण खराब झालं आहे. पण माझं बॅड लक, हे माझ्या मिक्सरला बसतच नाही आहे. सेकंड आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी. मी नेहमी कपडे नीट ठेवते कपाटात, पण जेव्हा आपण एखादी गोष्ट काढायला जातो तेव्हा बाकी सगळं पडतं आणि घाईत असताना तर हे नेहमी होतंच आपल्याकडून. So this is the perfect option. याच्यामुळे कबट खूप ऑर्गनाईज वाटतं. थर्ड, मी हे ऑर्डर केलं आहे पनीर मेकर. इन्स्टावरती मी याच्या खूप रील्स पाहिलेल्या, म्हटलं आपण पण एकदा ट्राय करूयात, कारण हल्ली खूप ऐकू येतं आहे की अडल्ट्रेट पनीर मार्केटमध्ये येत आहे. त्याच्यामुळे म्हटलं आत्तापासून आपण घरीच बनवायचं. आणि फोर्थ आहे वरदचं प्रोडक्ट, जे आहेत स्पिनर्स. हे पण मी रील्समध्येच पाहिलेलं आणि ट्रॅव्हलिंगमध्ये हे खूप युजफुल असतात. तुम्हाला जर या सगळ्या प्रोडक्ट्सची लिंक हवी असेल तर कॉमेंट करा. Okay, bye.